नमस्कार. देवेंद्र फडणवीस महाराष्ट्र राज्याचे तिसऱ्यांदा मुख्यमंत्री म्हणून शपथ घेणार आहेत. त्याचबरोबर एकनाथ शिंदे व अजित पवार उपमुख्यमंत्री पदाची शपथ घेतील व आणखी 20 आमदार महायुतीकडून कॅबिनेट मंत्री पदाची शपथ घेण्याची शक्यता आहे. अनेक गप्पा टप्पा, चर्चा, बातम्या आल्या, पण शेवटी देवेंद्र फडणवीसच यांच्या नावावर शिक्कामोर्तब झालं आणि ते महाराष्ट्र राज्याचे तिसऱ्यांदा मुख्यमंत्री म्हणून शपथ घेणार आहेत. कोणी त्यांना बॉस म्हणतं तर कोणी मास्टरमाइंड, कोणी त्यांना चाणक्य म्हणतं तर कोणी हक्काने deva bhau, अशी एक ना अनेक विशेषणे देवेंद्र फडणवीस यांच्यासमोर लागलेली आहेत. पण देवेंद्र फडणवीस यांचा राजकीय वारसा व संघर्ष कसा राहिला व आतापर्यंतचा त्यांचा राजकीय इतिहास काय, याचीच माहिती आपण घेणार आहोत. तर देवेंद्र फडणवीस यांचा जन्म 22 जुलै 1970, सध्याचं वयवर्ष 54. नागपुरातील एका मध्यमवर्गीय ब्राह्मण कुटुंबात जन्म झाला. लहानपणापासून ते RSSशी जोडले गेले होते. ABVP मार्फत राजकारणात प्रवेश. 1992 ते 2001 सलग 2 वेळा नगरसेवक व नागपूरचे महापौरपदी नियुक्ती. 1994 साली भाजपा युवा मोर्चाचे प्रदेश उपाध्यक्ष. 1999 साली पहिल्यांदा आमदार म्हणून निवड. 2001 साली भारतीय जनता युवा मोर्चाचे राष्ट्रीय उपाध्यक्ष. 2010 साली भाजपचे प्रदेश सरचिटणीस. 2013 साली भाजपचे तरुण प्रदेशाध्यक्ष आणि 2014 साली राज्याचे सर्वात तरुण दुसरे मुख्यमंत्री म्हणून 2014 साली पहिल्यांदा देवेंद्र फडणवीस यांनी राज्याचे मुख्यमंत्री म्हणून शपथ घेतली. 2019 साली दुसऱ्यांदा राज्याचे मुख्यमंत्री म्हणून शपथ घेतली, परंतु ते सरकार फक्त 72 तास टिकलं व नंतर 2022पर्यंत विरोधी पक्षनेते म्हणून राहिले. 2022 साली पुन्हा एकनाथ शिंदे यांच्या मंत्रिमंडळात उपमुख्यमंत्रीपदी आणि आत्ता 2024मध्ये पुन्हा एकदा तिसऱ्यांदा महाराष्ट्राचे मुख्यमंत्री म्हणून शपथ घेणार आहेत. अशा अप्स अँड डाऊनच्या राजकारणाचा देवेंद्र फडणवीस यांचा आलेख राहिलेला आहे व त्यांनी आजतागायत राज्यामध्ये आपला तग कायम ठेवला आहे. मागील काही काळात त्यांना मोठा संघर्षही करावा लागला. मग ते महाविकास आघाडीसमोर तग धरून उभं राहणं असो किंवा पवारांच्या मुत्सदी राजकारणाला शह देणं असो. राज्यसभा, विधान परिषदेमध्ये विरोधकांचीच मतं फोडून आपल्या कोट्यात घेऊन आपल्या उमेदवार निवडून आणणे हे फडणवीसांना चांगलं जमतं. त्यामुळे भाजपचे कार्यकर्ते त्यांना आधुनिक चाणक्यसुद्धा म्हणतात. मागील काही वर्षापासून त्यांना अनेक टीकांना व ट्रोलर्सना सामोरे जावे लागले. मराठा आरक्षणावरून व त्यांच्या जातीवरून ते टार्गेट होत गेले. सुप्रिया सुळेंनी अकेला देवेंद्र क्या कर सकता है म्हणून त्यांना हिनवलं व उद्धव ठाकरे, नाना पटोले यांसारख्या नेत्यांनी ते गृहमंत्री असताना त्यांच्यावर निष्क्रियपणाचे आरोप करत त्यांच्या राजीनाम्याची मागणीसुद्धा केली होती. पण या सर्वातून खचून जातील ते देवेंद्र फडणवीस कसले? या सर्वातून ते मार्ग काढत राहिले व आपल्या भूमिकेवर ठाम राहिले व आपला तग आजतागायत राज्यात कायम ठेवला.
लोकसभा निवडणुकीमध्ये सर्व वातावरण विरोधात गेलेलं असतानासुद्धा ते कोणत्याही प्रकारे खचले नाहीत व आपण व आपल्या मित्रपक्षाच्या जोरावर विधानसभेची तयारी चालू केली व विधानसभेला मोठं यश संपादन केलं. 235 जागांपेक्षा जास्त जागा महायुतीला मिळाल्या, तर एकट्या भाजपने न भूतो न भविष्यती अशी कामगिरी करत आतापर्यंतची सर्वोत्तम 132 आमदारांची संख्या गाठली आहे व त्याच बळावर आज मुख्यमंत्री म्हणून देवेंद्र फडणवीस तिसऱ्यांदा शपथ घेणार आहेत. शपथविधी सोहळ्याला राज्यातील नेत्यांसोबतच दिल्लीतील भाजपचे बडे नेते, केंद्रीय मंत्री, 19 राज्याचे मुख्यमंत्री, साधू संत महंत व त्याचप्रमाणे NDAमधील घटक पक्षाचे काही नेतेसुद्धा उपस्थित राहणार आहेत आणि 15 ते 20 हजार जनतेसमोर मोठ्या भव्यदिव्य प्रमाणात हा शपथविधी पार पडणार आहे. मागील काही वर्षात महाराष्ट्रातील राजकारणाची झालेली खिचडी बघता आगामी सरकारसुद्धा तीन पक्षाचं राहणार आहे. तर तीन पक्षाचं सरकार पूर्ण 5 वर्ष स्थिरपणे चालेल का हे बघणं महत्त्वाचं ठरेल. तुम्हाला काय वाटते? तुमच्या प्रतिक्रिया काय? आणि मुख्यमंत्री पदाबाबत देवेंद्र फडणवीस यांचा चेहरा तुम्हाला योग्य वाटतो का? आपल्या प्रतिक्रिया कमेंट बॉक्समध्ये नक्कीच कळवा व आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.